श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर नजर लागली असेल, नजर कमी होण्यासाठी, नजर दूर होण्यासाठी, लहान मुलांना, तुम्हाला स्वतःला जर नजर लागली असेल, काही वाईट शक्तीचा त्रास असेल तर तो कमी करण्यासाठी तुम्हाला छोटासा उपाय करायचा आहे. तुम्हाला संध्याकाळी झोपण्याआधी हा उपाय करायचा आहे. एक मुठ्ठी हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि 7 वेळा घड्याळच्या उलट्या दिशेने तुम्हाला ते आपल्या स्वतःच्या अंगावरून 7 वेळा उतरायचे आहेत. उतरल्यानंतर ते मूग तुम्हाला भिजू घालायचे आहेत आणि सकाळी उठल्यानंतर पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. पक्ष्यांना खाऊ घातल्याने तुमचा राहूचा जो दोष आहे, राहूचा जो त्रास आहे तो कमी होतो. तसेच आपला बुधग्रह मजबूत होते. हिरवे मूग पक्ष्यांना खाऊ घातल्याने आपला बुधग्रह मजबूत होते आणि जी नजर लागली असेल ती नजर कमी होते. तर हा उपाय तुम्हाला 3 दिवस करायचा आहे. घरात कुठल्याही व्यक्तीला, कोणत्याही व्यक्तीला, लहान मोठ्या कुठल्याही व्यक्तीला जर नजर लागली असेल तर हा उपाय तुम्ही रोज झोपण्याआधी 3 वेळा करा. श्री स्वामी समर्थ. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा. तर भेटूया नवीन माहितीसोबत.